नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी गावी आलोय आणि आज आपण करणार आहोत पेरणी आणि हा व्लॉग आहे पेरणीचा. चला तर मग सुरू करूया.
Hello guys,
<laughs> Hello guys, मला सांगा, थांब सुरू नाही झालं, थांब ना, रेडी झालं सांगा.
guys
रेडी सुरू झालं का?
सुरू झाले ना? हा, रेडी रेडी. सुरू झाले ना? सुरू.
सुरू झालं का? हां चलो.
Hi guys, hi guys, hi
hello hello, मी बोलू का आता?
hi guys.
Hello guys, स्वागत आहे तुमचं माझं नवीन, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन YouTube.
अरे बापरे,
Hello guys, hello guys, एक विकेट पडलेली आहे.
आम्ही दाखवा, आम्ही दाखवा.
ऐसा खेत है मेरा, हो ऐसा खेत है मेरा.
झोपा, गार लागत आहे.
ही आहे गायत्री, माझी सगळ्यात लाडकी आणि मोठी पुतणी. ही आहे ही आहे ज्ञानेश्वरी, माझी सगळ्यात आवडती आणि छोटी पुतणी. हाय गाईज. आणि हा आहे पृथ्वी, माझा आवडता आणि मधवा पुतण्या. हा आणि चला, पप्पा आलेले आहेत त्यांचे, म्हणजे दादा आलेले आहेत, तर भेटूया गाईज लवकरच. हां, पुढच्या
पुढच्या भागात. आणि एक मोठ्या पोराला, आणि त्याचं नाव आहे Eknath.
मोठ्या पोराला भेटूया, त्याचं नाव आहे Eknath gite. हा, तो तर मीच आहे. ओके चलो गाईज. वातावरण इतकं सुंदर आहे आणि पृथ्वी घेऊन जातोय पपईच्या झाडावर.
काय कोणती चिमणी झाली?
तो दाखवतोय की चिमणी कशा प्रकारे पपई खाते आणि त्याला कळत नाही, मला खालून पण दिसते, वर जाण्याची त्याला काहीही गरज नाही आहे. चला आता जाऊया घरी. घरी जाऊन आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. तर बीज प्रक्रिया बेसिकली सोयाबीन पेरणार आहोत आपण शेतात, तर सोयाबीनची बीज प्रक्रिया करावी लागते. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी हे एक औषध असतं जे घ्यावं लागतं, त्यामुळे बुरशी लागत नाही, कीड लागत नाही आणि आपलं सोयाबीन व्यवस्थित येतं. तर ही बीज प्रक्रिया करताना आपल्याला हे औषध एक एम एल एका किलोसाठी असं वापरावं लागतं. म्हणजे आपलं दीडशे किलो सोयाबीन आहे तर आपल्याला दीडशे एम एल औषध वापरावं लागेल. मित्रांनो, बीज प्रक्रियेची व्यवस्थित माहिती घेतल्याशिवाय बीज प्रक्रिया करू नये. बीज प्रक्रिया नाही केल्याने नुकसान होत नाही, पण चुकीची बीज प्रक्रिया केल्याने नुकसान नक्कीच होऊ शकतं. आम्ही ह्या ब्रँडचं औषध वापरतोय, पण मी त्याचं नाव घेणार नाही कारण मी कुठल्याही ब्रँडसाठी जाहिरात करत नाही. बियाण्यावर बीज प्रक्रिया झाल्यानंतर त्या बियाण्याला काही काळ सावलीत सुकवावं लागतं आणि ते छान सुकल्यानंतर त्याला परत बॅगमध्ये भरून व्यवस्थित ठेवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी त्याची पेरणी केली जाते. चला, इथे आपली बीज प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आपण पेरणीसाठी रेडी आहोत. तुम्ही बघू शकता की पेरणीसाठी ट्रॅक्टर आलेला आहे. आपण त्याला लोड करतोय खत, प्रक्रिया केलेलं बीज आणि फवारणीचं औषध, हे सगळं करून आपण शेतात आलोय आणि आपली पेरणी सुरू झाली आहे.
विचार केला होता त्यापेक्षा जास्तच ऊन आहे. आता परत शूटिंगला गेल्यानंतर सिरियलमध्ये लोक माझा रंग बघून मला ओळखतील की नाही काय माहिती. बघू, टॅन झालं तरी टॅन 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 टारा. उफ. ही आपल्या शेतातील विहीर आहे. विहिरीत सध्या पाणी कमी आहे कारण अजून पाहिजे तेवढा पाऊस पडलेला नाही आहे, पण पुढच्या महिनाभरात ही विहीर खूप छान भरेल. आपल्या इकडच्या शेतातील पेरणी बाकी आहे, तिकडची पेरणी आपण पूर्ण केली आहे आणि आता इकडची पेरणी करतोय. दादा दर्शन घेतोय. ह्या आसराया आहेत, मला माहिती नाही तुमच्याकडे तुमच्या भाषेत या काय म्हणतात, पण आम्ही याला आसराया म्हणतो. आणि हा जो किडा आहे तो किडा मला लहान असताना आजी दाखवायची. पेरणी करताना शेतात हा किडा दिसतोच दिसतो, पण मी आता खूप वर्षांनी त्याला बघतोय म्हणून त्याला शूट केलंय. चला तर इथलीही पेरणी कंप्लीट झाली आहे आणि आता भेटूया आपण पुढच्या शेतात. हलकासा एक टेक्निकल ग्लिच आला आहे, ज्याला हे सॉल्व्ह करतात. हां, होईल पटकन सॉल्व्ह. टेक्निकल ग्लिच जरा मी सिरियलच्या भाषेत बोललो का? ठीक आहे, जाऊ दे, असो. हे तुम्ही प्रक्रिया केलेलं सोयाबीन बघू शकता. ट्रॅक्टरमध्ये जे निळ्या रंगाचं दिसतंय ते आणि जे लाल रंगाचं दिसत होतं ते खत आहे. पुढे जे टँक आहे त्यात फवारणीचं औषध आहे. आणि आपण नवीन शेतात आलो आहे आणि इथे आता पेरणी करणार आहोत. पारंपरिक शेती करताना पेरणीसाठी खूप वेळ लागायचा, पण आता पद्धती आधुनिक झाल्यात आणि ट्रॅक्टरने पेरणी करायला खूप कमी वेळ लागतो. ट्रॅक्टरने पेरणी करताना पेरणीसोबतच आपल्या बियाला खतही मिळतं आणि फवारणीसुद्धा मिळते. अशा प्रकारे आपली पेरणी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. शेवटच्या शेतात आपण आलो आहे आणि दादा फवारणीचं औषध आणि त्याचं प्रमाण चेक करतोय. योग्य प्रमाणात औषध आणि योग्य प्रमाणात पाणी असं तो नेहमी रिकमेंड करतो प्रत्येक गोष्टीसाठी. भयंकर ऊन आहे. म्हटलं रंग माझा वेगळा होण्याआधी सुखाच्या सावलीला येऊन बसू. हो, भयंकर ऊन आहे. थोडीशी सावली आली तर बरं वाटतंय. बीज प्रक्रियेने हात निळे झालेत, त्याला लवकरच आपण आता पांढरं करू. Bye bye.
पाणी.
अशा प्रकारे पेरणी पूर्ण करून मी घरी आलो आहे आणि माय मस्तपैकी पुरणपोळ्या बनवते, कारण मी उद्या मुंबईला जाणार आहे. माईला वाटतं मला छान खायला मिळत नाही म्हणून माय मला असं छान खाऊ घालूनच पाठवते नेहमी. चलो फायनली अब जाने का वक्त आ गया है. मी घरून निघालो आहे. घरून निघताना नेहमी जड फील होतं, पण काय करणार, ऑप्शन नाही आहे. मला मुंबईला जावंच लागतं कारण माझं काम तिकडे आहे. पण ठीक आहे, मी हा व्लॉग बनवला. हा व्लॉग बघून तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी, नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.